विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना प्रत्येक उमेदवाराने लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला पहिल्यांदा मतदारांची मनं जिंकावी लागतील आणि त्यानंतर आपल्याला मतं मिळतील. म्हणजे मन आणि मत हे दोन्ही जिंकणं ज्याला जमतं तो निवडणूक जिंकतो. म्हणजे आपल्याला आपला मुद्दा हा विविध स्तरांवरील जनतेपर्यंत पोहोचवता आला पाहिजे, तो नीट पटवून सांगता आला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो मुद्दा रेस केलेला आहे त्या मुद्द्याचं स्पष्टीकरण, त्या मुद्द्याची ध्येय धोरणं, अगदी त्या मुद्द्याचे पुरावे हे आपल्याला ठामपणे मांडता आले पाहिजे. ते कोर्टामध्ये बघा, दोन वकील असतात, एक आरोपीचा एक फिर्यादीचा. दोघेही तावातावाने आपले मुद्दे मांडत असतात. ज्याला मुद्दे मांडणं जमतं आणि त्या मुद्द्यांच्या बरोबर पुरावे जोडणं हे ज्याला माहिती असतं तोच वकील तिथे जिंकतो, कारण कोर्टामध्ये पुरावे लागतात आणि पुरावे असूनही उपयोग नसतो. बऱ्याच वेळा बाजू मांडताही आली पाहिजे, त्याला बाजूही मांडता येते आणि जो पुरावेही ठामपणे दाखवू शकतो त्याच वकिलाच्या बाजूने निर्णय लागलेला आपल्याला दिसतो. ते खरं तर ते एक वेगळं कौशल्य असतं. ज्या वकिलाला ते कौशल्य जमतं तो वकील हा फेमस असतो, प्रसिद्ध असतो आणि त्याच्याकडेच बहुसंख्य केसेस जातात आणि कोर्टातही तेच वकील जिंकतात. त्याच्या मागची कारणं असतात की पटवून देण्याचं कौशल्य आणि सोबत असलेले पुरावे. विधानसभा निवडणुकीमध्ये ज्याला कुणाला मांडणी करायची आहे त्याला त्या मुद्द्यांची माहिती पाहिजे, पूर्णतः अभ्यास पाहिजे आणि त्या संदर्भातले पुरावे त्याच्याकडे आवश्यक पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळा उमेदवारांची बाजू मांडण्यासाठी पत्रकार नेमले जातात, पत्रकारांच्या एजन्सीज असतात, त्यांना सल्लागार म्हणून नेमलं जातं. मात्र हे सल्लागार बऱ्याच वेळा हे उमेदवारांना गोत्यात कसे आणतात याचं उत्तम उदाहरण ही लोकसभा निवडणुकीत ठरली. म्हणजे जे दाखवायचं होतं ते त्यांनी दाखवलंच नाही, जे सांगायचं होतं ते सांगितलंच नाही, ते रील बनवत राहिले, ते व्हिडिओ बनवत राहिले, ते पोस्टर्स बनवत राहिले, मात्र लोकांपर्यंत जे पोहोचायचं असतं ते त्यांनी पोहोचवलं नाही. जे बातमी जी असते, बातमी ही पटवून देता आली पाहिजे.
पुराव्यानिशी ती सांगता आली पाहिजे आणि विशेष म्हणजे ती खरी वाटली पाहिजे, तरच लोक बघतात, तरच लोक ती ऐकतात आणि त्याच्यावर विश्वास ठेवतात. विधानसभा निवडणुकीमध्ये अशाच काही एजन्सीज नेमताना, अशाच काही सल्लागार कंपन्या हायर करताना किंवा आपल्याच पक्षाच्या लोकांना हे काम देऊन त्यांना जनतेपर्यंत पाठवताना आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपल्याला लोकांची मनं जिंकायची आहेत आणि मनं जिंकली की मतं आपोआप मिळतात, हे या लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळालंय.